क्लास.
हा.
बाकी सर्वांना?
हो.
हो.
योगिता ताई?
समजलं, सगळं समजलं, छान शिकवलंय.
ओके. रुपाली ताई?
हो, खूप समजलं मला पण.
सगळं आता काही तुमचे डाऊट नाही आहेत ना?
आता तर काही आठवत नाही, पण जेव्हा आठवेल तेव्हा विचारेल कॉल करून.
बर बर, ठीक आहे, चालेल. अजून मानसी ताई?
छान शिकवलं.
<laughs> सगळ्यात कमी बोलला मानसी ताई.
ताई, नोट्स पाठवून द्याल पण.
ते सगळेच कमी बोलले. अजून किरण ताई? आवाज येत नाही किरण ताई.
हो, समजलं. एवढ्या लांबून शिकवले. पार्सल पोहोचते का नाही?
काय आवाजच आला नाही मला व्यवस्थित.
एवढ्या लांबून पार्सल येते का नाही हेच टेन्शन होतं.
<laughs> किरण ताईंना दुसरं टेन्शन होतं, पार्सल येतंय की नाही.
कॅम्पमध्ये म्हटल्यानंतर.
<laughs> ओके. चित्रकला ताई?
हो, समजलं समजलं, छान शिकवलं. समजलं सगळं.
<laughs> किती गोल्डन मनी किती लावायचे? 8 की 9? अजून 8च लावायचेत का?
जेवढे तुला लागले.
धन्य तुमची फिनिशिंग पाहिल्यानंतर तुम्हाला विचारते, गुरु कोण होता?
<laughs>
स्नेहा ताई?
छान होतं क्लास. इन्फॉर्मेशन पण सगळी पूर्ण मिळाली, व्यवस्थित, छान आवडलं.
ओके, जमतंय ना व्यवस्थित? शोभाताईंनी खूप प्रॅक्टिस केली असेल.
मला वेळच वेळ होता खूप.
नाही, ऍक्च्युली मी काय करत होते, रेखाताईंना पण कॉल केला होता, बट त्यांनी उचलला नाही. प्लस एक रुपाली ताई होत्या, त्यांनी नाही उचलला. आणि अजून कोण होत्या आपल्या बॅच मधल्या? I think Mitali ताई होत्या, त्यांनी पण नाही उचलला. I think त्या पण गावाला गेलेत. तर मग मी म्हटलं आता त्यांचं जाऊ द्यात, तुमचा करून घेऊयात आपला, कारण की खूप दिवसांपासून राहिलेलं. मग एकदा राहून गेले ना की मग ते राहूनच जातं, असं होतं मग परत.
तेच ना, मी वाटच बघते म्हटलं कधी घेत आहे ना. <laughs> आणि खूप छान प्रॅक्टिस पण झाली आणि कळलं पण मला. म्हणजे मी तुम्ही नाही का बोलल्या, की आपण जेव्हा बनवतो ना स्वतः तेव्हा कळतं की कुठे काय करायचं ते.
हा.
असं.
हम्म हम्म हम्म.
आणि मग ते पण समजलं आणि आपण तो जो हार बनवणार आहे नाही का तुम्ही खरं लोगोसाठी.
Okay. <laughs> Thank you, thank you, thank you, thank you so much.
<chuckles>
त्या दिवशीच ऑफलाईनच्या स्टुडंट आल्या होत्या ना, त्या पण बोलत होत्या.
हां.
म्हणजे आम्ही फोटो फोटो दुसरीकडे काढत होतो.
खूप छान सुंदर दिसतोय.
नाही ना मॅडम, तुम्ही लोगो केले, आपण लोगो समोर का नाही फोटो काढत आहे?
हां. हां, हां. नाही छान झालंय ते ना पिवळा कलर आहे तो ह्याचा छान उठून दिसतोय तो एकदम.
हा, गोल्डनिश आहे.
सोनेरी कलर आहे, सोनेरी आहे ना?
हा, गोल्डनिश आहे, गोल्डनिश.
गोल्डन शेड, हां, गोल्डन शेड आहे. हो. छान दिसतोय आणि छान झालं. खूप छान.
<laughs> Thank you. Yogeshwari ताई, कसा वाटला क्लास?
मला वाटलं.
काय काय?
खूप छान वाटलं.